साईमाई सकाळ मित्रांनो, दिवस तिसरा, साई मंदिर सोबत प्रवास सुरू झालेला आहे आपला आणि आपली पालखी पण पुढे गेली आहे. तर थोडा आम्ही नाश्ता वगैरे करत थांबलो होतो, त्यामुळे आम्हाला थोडा लेट झालाय. तर आपला सेकंड ब्लॉग पण येणार आहे, थोडा जरा छोटा झालाय, समजून घ्या. आणि आता शहापूर आमचा दुपारचा स्पॉट आहे, 15 किलोमीटर आहे, पण आम्ही पटपट पटपट पोचू. आणि राखू भाऊ, हो राखू भाऊ,
साईराम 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 बंधू साईराम साईराम साईराम.
आपला राखू भाऊ आहे. काय बोलतो ब्लॉग मध्ये?
आता आम्ही चाललो आहे, आता शहापूरचा स्पॉट येत आहे. आम्ही सगळे साई बंधू साईवारी करत आहे बाबांच्या आशीर्वादाने. काही जणांना फोड आले तर काही जण बाबांचं नामस्मरण करत चालले आहे. सर्वांनी भावाचा ब्लॉग बघा आणि खूप लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढच्या ब्लॉग मध्ये आपण भेटू. ओम साईराम.
चला तर मित्रांनो, आपण पुढे जाऊन भेटूया. तोपर्यंत आम्ही पण पटपट रस्ता कापतो, भेटू पुढे.
शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे सर पे सवारी, दर पे.
तर मित्रांनो, आता आम्ही नाश्त्याच्या हॉलला पोहोचलोय आणि जरा आराम करतो नाश्ता वगैरे करून. आपले सगळे भाऊ लोक पण झोपलेत गमच्यावर वगैरे टाकून. आता शहापूरला जायला अजून थोडे किलोमीटर बाकी आहेत आणि हा हसतोय, बघू शकता तुम्ही आता. आणि आपला दुसऱ्या दिवसाचा पण ब्लॉग आलाय, तर डिस्क्रिप्शन मध्ये मी काय काय बोलतोस?
हप्तेस किती हप्तेस किती?
हा दम लागलाय ना भाऊ. तर आपला दुसऱ्या दिवसाचा पण आपला ब्लॉग आलाय, डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला लिंक देतो, तर कोणी बघितला नसेल तर जाऊन तो बघा. आणि तुम्हाला काय अपडेट असेल तर पुढे मी देत राहील. आणि आपल्या रील्स पण आपल्याला शूट करायचे आहेत, तर त्या पण येणार आहेत इंस्टाला. तर आपण भेटू पुढे, थोडा आराम करतो आणि भेटतो तुम्हाला पुढे. हसतोय बघा कसा कसा हसतोय बघा. चला भेटतो तुम्हाला पुढे. मित्रांनो, आता आम्ही आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे झालोय मस्तपैकी. नदीवरती आम्ही आंघोळ वगैरे केली आणि आता चालू आहे काम चालू आहे. पाय बी फोड वगैरे आलेत भाऊला.
कसलं काम?
इकडे आमचे ड्रायव्हर भाऊ बसलेत, रसा भाऊ, ते आपल्याला खूप 9 दिवसामध्ये खूप हेल्प करतात. इथे आपला भाऊ गंधा बनवतोय. आता थोडं फ्रेश वगैरे झालो, आता मस्त पुढे जायला निघतोय. आता गंध वगैरे लावतो, लोकांपर्यंत काम करून घेतील, मग तुम्हाला भेटतो पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही जेवण वगैरे निघालोय आरतीच्या स्पॉटला जाण्यासाठी. आता नॉनस्टॉप चालणार आहे. पडलो असतो पाठीमागे मी ब्लॉग मध्ये, ब्लॉग करता करता. हवा आता नॉनस्टॉप चालत आपल्याला आरतीच्या स्पॉटसाठी.
साईराम.
साईराम साईराम. काय वाटतंय म्हणजे, काय बोलतोस?
काय नाही, फक्त साईराम.
चालणार ना?
हा.
चालायचा नुसतं नॉनस्टॉप आरतीच्या स्पॉटला जायचं, तिथे जाऊन आराम करायचा आरतीच्या स्पॉटला जाऊन. आता आपला हो बघा साईजवर आपली बँकेची जर्सी घालून चालते, मी सुद्धा घातली साईजवर. तर आम्ही इथे एंट्री मारले छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. तर चला आपण आता पुढे चालूया जरा, कारण खूप टाइम झालाय. पटापट जाऊया लोकेशनवरती आणि तिकडे जाऊनच भेटतो मग. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो आरतीच्या स्पॉटवरती आणि पाठी मंदिर आहे देवीचं, तिथे आपली पालखी थांबते. तर पालखी पण पुढे गेली. आता आपण आतमध्ये मंदिरात जाऊन पाय वगैरे पडूया आणि मंदिरामध्ये पण शॉर्ट्स घेऊया. आता पटापट पालखीला पकडूया, कारण आता टाइम पण झालाय. अजून आम्हाला अजून 12 तास पुढे आहे, 12 किलोमीटर आहे आम्हाला, अजून 3 तास लागणार आहेत पोहोचायला. तर आपण पटापट कापूया. तर मित्रांनो आता आम्ही निघालो आरतीच्या स्पॉटवरून आणि उद्या आपला ब्लॉग चांगला होणार आहे, कारण उद्या कसारा घाटामध्ये भजन आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे कसारा घाटामधलं भजन. तर आता आपण पटापट पटापट चालतोय, कारण आपल्याला लवकर लवकर पालखीजवळ पोहोचायचं आहे. पालखी पुढे गेली आणि आपले 2-4 साहेबंधू पण पुढे गेलेत मालिश जवळ, मालिश करायला, तर मला मालिश करायची त्यामुळे आता माझ्यासोबत आपण अजून तिघ जणांनी, मी चौथा, आम्ही 4 साहेबंधू चालतोय. तर आम्ही चौघं पण रपारप चालणार आहे, स्पीड पकडणार आहे, कारण आम्हाला लवकर लवकर रस्ता कापायचा आहे. आणि चालतायत पण पटापट पटापट पालखीला पकडूया, कारण आपल्याला खूप चालायचं आहे, खूप चालायचं आहे. 12 किलोमीटर तरी आहे. तर आपण पटापट पटापट चालूया आणि भेटूया बा पालखी जवळच. आणि पालखीच्या मधल्या मध्ये शॉर्ट वेळ पालखी भेटली तर. तर आता अजून 8:30 झालेत आणि अजून आम्हाला तरी 3 तास लागणार आहे पोचायला, म्हणजे आम्हाला 12 तरी वाजतील. तर त्याच्या आधी आम्हाला पोचायचं लवकर लवकर. तर आपण भेटूया पुढे, पालखी भेटली तर तुम्हाला मी ते पालखीचे पण शॉर्ट दाखवेल. आणि उद्याचा ब्लॉग पण सगळ्यांनी बघा, कारण उद्या कसारा घाटामध्ये भजन आहे ते पण मी शूट करणार आहे. आणि आपले अजून 2 साईबंधू येणार आहेत आपल्याला भेटायला कसारा घाटामध्ये, तर त्या लोकांना पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भेटू पुढे. मित्रांनो आता आपल्याला मंदिर भेटलंय बाबांचं, तर मंदिरात चाललोय आम्ही, समोरच मंदिर आहे. तर मंदिरात जाताना मंदिरात मध्ये पण काही टेक घेतो, ते पण बघा तुम्ही. जातो आतमध्ये मंदिरात बाबांचं दर्शन घ्यायला.
मित्रांनो, इथे आपल्याला आपला भाऊ आला भेटायला मुंबईवरून आणि आपल्या वहिनी पण आल्यात आणि इथे आपला पुतण्या पण आलाय. आपले काल आपल्याला भेटायला आले. तर आम्ही आणि आपले हे पण आहेत, आपले भाऊ पण आहेत, पिंट्या भाऊ काय बोलणार? तर आता आम्ही बसलोय नाश्ता करायला. कारण आपला भाऊ आलाय तर बोलला की बसू आपण इथे नाश्ता करायला. तर नाश्ता करायला बसलोय. काल आपल्याला भेटायला आलाय मुंबईवरून खास. काय बोलणार वहिनी ब्लॉग मध्ये? बोला बोला, मोठ्याने बोला, मोठ्याने मोठ्याने.
साई भक्तांना भेट दिली आहे, धावती भेट दिली साई भक्तांना.
हो.
हा,
एन्जॉय करा, मजा करा.
Enjoy enjoy.
अजून आपले साई बंधू अजून पाठीमागून येत आहेत.
आता पण आला.
आम्ही नाश्ता जवळच आहे, जास्त लांब पण नाही ते लोक, 10 मिनिटात येतील. आता आम्ही नाश्ता वगैरे करतो आणि परत आपल्याला चालू करायचा प्रवास. अजून आम्हाला 9 किलोमीटर आहेत जायला. नाश्ता वगैरे करणार आणि मग लगेच प्रवास चालू करणार, जास्त थांबणार नाही. तर नाश्ता वगैरे करतो, तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता आम्ही हॉटेलमधून पण निघालोय ज्यूस वगैरे पिऊन. भाऊ आला तो पण गेलाय पुढे. आणि आपले जे पाठीमागे राहिले होते साई बंधू तिघा चौघ, ते पण आलेत. सगळ्यांनी आपल्याला जॉईन केलं आणि आपण परत खर्डीला जायला निघालोय. अजून आम्हाला 9 किलोमीटर दाखवते आमचा स्पॉट. तर आता पटपट पटपट चालायचंय, जास्त वेळ करायचा नाही, कारण आपल्याला 12च्या आतमध्ये तरी पोचायचंय. बघू आता पोचतो का, किती वाजते. 9 किलोमीटर दाखवते, पण जास्त वेळ थांबणार नाही आता आम्ही. आता नॉनस्टॉप मारायचा प्रयत्न करणार आहे भरपूर. आणि आपला भाऊ तो पण आपल्याला भेटलाय, सकाळपासून भेटला नव्हता, तो पण भेटलाय, दाखवतो तुम्हाला मी. हा भावा, सकाळपासून कुठे होता? आमच्या ब्लॉगमध्ये काहीतरी बोल. जरा बिझी आहे तो, लक्ष देत नाही.
साईराम.
सकाळपासून तो खूप पुढे चालत होता.
आतो आतो आतो.
आतमध्ये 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 सकाळपासून तो पुढे चालत होता आमच्या, कारण भाऊला जरा बॅचकी लागली आहे, त्यामुळे आम्ही त्याला पुढेच ठेवलं होतं. काय बोलतो?
काय काय सांगतो?
बॅचकी लाग भाऊ, सगळ्यांना माहिती पदयात्रेला बॅचकी लागते, प्रत्येकाला लागते, कारण पदयात्रा करताना आपण 9 दिवस चालतो.
नाही, प्रत्येकाला नाही लागत आमच्यासारखे.
हा, तुझ्या मांड्या बारीक आहे तर मी करू शकत नाही, बरोबर ना?
हा हे आतो.
तर आता चालत राहणार आहे आम्ही. हे काय असं म्हणजे हे घाण नाही, बॅची प्रत्येकाला लागते, कारण साई पालखीमध्ये चालतो 9 दिवस माणूस, तर बॅची प्रत्येकाला लागते. एवढं काय त्याच्यामध्ये घाण शब्द तर नाही तो. त्यामुळे आता पटपट आम्ही 1 किलोमीटर कापतो आणि ड्रायव्हर स्पॉटला, तुम्हाला स्पॉटला जातो आणि भेटतो. आणि बघू जेवण वगैरे कसं काय, तर आपण स्पॉटला जाऊन भेटतो. मित्रांनो, आता आपल्याला रस्त्यामध्ये पीरबाबाचा दर्गा लागलाय, तो हायवेच्या त्या साईडला आहे. पण आता आम्ही थांबणार नाही, कारण आता आम्हाला पटपट रस्ता कापायचा आहे. तर काय बोलतो बाबा, आपला भाऊ आपल्या सोबत आहे, स्टार्टिंग पासून ते एंडिंग पर्यंत आपल्या सोबतच चालतोय भाऊ. घरशा पडला घरात. आपला भाऊ स्टार्टिंग पासून ते एंडिंग पर्यंत आपल्या सोबतच आहे. भावाची आपल्याला भरपूर साथ आहे, कारण शेवटी साई बंधू बोलो. चला पुढे भेटूया आपण. तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय, थोडा आज लेट झाला, तर जेवायला बसलोय सगळेच. तर आम्ही पेट्रोल पंपावरती आराम करायला बसलो ना, तर तिकडे आम्हाला खूप टाइम गेला, सगळ्यांचा डोळा लागला, त्यामुळे कोणाला कळालं नाही. आणि आता वाजलेत रात्रीचे 2 वाजता आमचं जेवण झालंय. आपले रसाभाऊ पण जेवायचे थांबले होते आपल्यासाठी, तर आम्ही जेवतो वगैरे.
बॅगेत चकली बिकली आहे का कोणाला? चिवडा
नाही, चिवडा आहे. तर मग आता डायरेक्ट जेवतो वगैरे आणि आपल्या लोकेशनला जाऊन भेटतो, तिकडे आपण झोपणार आहे आणि तिकडे जाऊन डायरेक्ट ब्लॉगची एंडिंग करतो. चला.
समोसा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्याचा ब्लॉग आपला एकदम स्पेशल असणार आहे, कसारा स्पेशल, कारण कसारा घाटामध्ये भजन आहे, त्यामुळे सगळे बघतायत माझ्याकडे असे. हो का?
पुष्पा
तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. आणि नवीन असेल चॅनलवरती तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब भेट करा. कोणाला? अरे ह्याला बघा. चला, साईराम.